नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पत्नीचा खून करणाऱ्या पतीला फाशी द्या, भाजपा महिला आघाडीचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील कपिल बागुल नामक व्यक्तीने पत्नी पूजा उर्फ शारदा हिला पेस्टिसाईडचे इंजेक्शन देऊन तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान ही घटना अनैतिक संबंध हुंड्यासाठी पतीने केल्याचे उघडकीस झालेले आहे. सदरची घटना ही काळीमा फासणारी असून नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीने केलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करीत घटनेच्या निषेधार्थ महिला आघाडीच्या वतीने धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. दरम्यान यावेळी धुळे जिल्हा भाजपा महिला आघाडीच्या जयश्रीताई अहिराव, अल्पाताई अग्रवाल, वैशालीताई शिरसाट, प्रतिभाताई चौधरी यांच्यासह भाजपा महिला आघाडीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एकोणतीस तारखेला जी घटना घडली, आपल्या धुळे शहरातील रहिवासी असलेली शारदा उर्फ पूजा बागुल हिला तिच्या पती आणि तिचे सासरचे लोक यांनी तिची निर्घृण हत्या केलेली आहे. ही हत्या जी केलेली आहे यात पूजाला, शारदाला पेस्टिसाइडचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी तिच्या मरणाची वाट हे लोक बघत होते आणि त्या संदर्भात ज्यावेळेस शारदाचा भाऊ हा पोलीस स्टेशनला गेला तर त्यावेळेस लगेच पोलिसांनी तातडीने त्याची दखल घेतली आणि त्या संदर्भातले जे जे आरोपी होते त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्यात कपिल बागुल असेल, पूजाची सासू असेल, सासरे, नणंद आणि त्याची प्रेयसी, ही जी घटना घडलेली आहे तर ही घटना एक पेस्टिसाइडचं इंजेक्शन दिल्यानंतर पूजाची मृत्यूची वाट हा तिचा नवरा समोर बघून बसत बसून बघत होता आणि पूजाच्या मरणाची वाट तिची सासू देखील बाहेर वाट पाहत होती. इतकी निर्घृण हत्या पूजाची करण्यात आलेली आहे. ही जी घटना घडलेली आहे तर एका अनैतिक संबंधातून तसेच हुंड्यासाठी नेहमी वारंवार मागणी या माध्यमातून ही घटना घडलेली आहे. आत्ताच आपण पाहिलं की हगवणे कुटुंबाची घटना अजूनही ताजी आहे आणि ते होत नाही त्यापेक्षा दुर्दैवी घटना आपल्या धुळे शहरात घडत आहे आणि धुळे शहरात घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. हा जो कपिल आहे खरं तर हा जनावर आहे, जनावरासारखं आमच्या त्या शारदाला मारलं, अशा हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी प्रशासन पूर्णतः जे काही महाजन कुटुंबीय आहे यांच्यासोबत आहे. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी जिल्हा जिल्हाधिकारी मीना मीनाक्षीजी विस्पुते आणि पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात भेट घेऊन खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस देखील पालकमंत्री असतील आमचे उभे आहेत आणि नुकतंच आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांच्यापर्यंत गेली, त्यावेळेस चित्राताईंनी देखील तातडीने त्याची दखल घेतलेली आहे आणि त्या कुटुंबियांपर्यंत आम्ही भेटून देखील आलेलो आहोत भडगावला आणि ह्या कुटुंबियांना नक्कीच त्या ठिकाणी फाशीची शिक्षा ही प्रशासनाच्या वतीने केली जाणार आहे.